राम राम. हे बघा आमच्या बोरचं पाणी एवढं फुल मारतंय. फक्त तीनशे साठ फुल, तीनशे साठ फुटावर आहे, जास्त लांबी नाही. आणि कार उन्हाळ्यात तीन चार एकर रान भिजवते एवढं पाणी बोरला. आता सध्या पाऊस पडला आहे म्हणून एवढं मारलेलं आहे. तिच्यात कशाला भरला?
ड्रामध्ये बरोबर.
जनावराला पाणी त्याला.
तू तिकडून सर आता.
हा.
मिरच्याला मारायचं.
याच्यावर मारायचं, मारा. बोलतलं बोलतलं बोलतलं.
हा. हा.
बघा शेतकरी आमचा कसा आहे, जवळ असल्यावर असंच पाणी मारायचं. चक्कोला चक्को लागल्यात का?
हा.
चक्को लागल ते का झाडाला?
चक्की लागल्या लागल्या. चक्की घेऊन जा जाताना.
लाग लागल्यात आता.
हा, आहे मोठे मोठे आहेत.
पिकल्यात आहे.
तू काय काय की आम्ही बघायला.
हां हां.
जाताना घेऊन जा.
बरं बरं.
जाता माणसाने.
हं, हं.
मोठे मोठे आहेत दादा.